पूजा अभिषेक नहीं करना.
तर परत दर्शनाच्या रांगेमध्ये लागत आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, अतिशय सुंदर आमचं दर्शन झालं. रहने वाले कहाँ से हो?
नेपाल से.
नेपाल से. जय भोलेनाथ. आताच आमची हेलिकॉप्टर राईड झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आपण आहेत Kedarnath धाममध्ये आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता Kedarnath चं मंदिर आहे. आपला आज दुसरा दिवस आहे. काल संध्याकाळी आपण 4 वाजता या ठिकाणी पोहोचलेलो होतो. पोहोचल्यानंतर काल मस्त दर्शन पण घेतलं. संध्याकाळची जी आरती होती ती आरती पण आपण केली, अटेंड केली त्या ठिकाणी. आणि एवढा अविस्मरणीय क्षण होता तो, खूप जबरदस्त. आणि तुम्ही हा नजारा बघा, बघा तुम्ही बर्फाचे डोंगर, किती क्लिअर स्काय आहे, किती किती खतरनाक व्ह्यू आहे, किती मन प्रसन्न करणारा व्ह्यू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं मित्रांनो. आणि आपले बाबा केदारनाथ समोर त्या ठिकाणी उभा आहेत. आता परत दर्शनाला निघालेलो आहे. अतिशय मन प्रसन्न होतं या ठिकाणी येऊन. आणि सकाळी सकाळी आता मस्त दर्शन घ्यायचं आहे आणि मग पुढचा प्रवास, परतीचा प्रवास करायचा आहे आज आपल्याला. हे बघा आपले बाबा केदारनाथ, पाठीमागे पूर्ण बर्फाचे डोंगर साहेब. म्हणजे जेवढं बघावं तेवढं कमी आहे. डोळ्यामध्ये किती सामावून घ्यावं हे सुद्धा आता कठीण झालेलं आहे. की इथलं जे सौंदर्य आहे, इथली जी लोकं आहेत की खूप खूप मदतगार आहेत, खूप मदत करतात या ठिकाणी. आणि बाहेर जे सांगितलं जातं की इथं खूप सारं महाग वगैरे मिळतं, पण तसं काहीच नाही मित्रांनो. रिजनेबल रेट्स आहेत. आणि एवढ्या उंचावरती येता तुम्ही, 12,000 फूट जवळपास एवढ्या उंचीवर आपण येतो, ते 4 पैसे कमी जास्त घ्यायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे आपण. तिथे कुठं बार्गेनिंग करणार आहेत. आता हे जे पिठ्ठूवाले जात आहेत या ठिकाणी, हे बघा, ते पिठ्ठूवाले 26 किलोमीटर अंतर आपल्याला इथं वरती घेऊन येतात. मग त्यांनी जर 5-6 हजार रुपये जर मागितले तर मग आपण का नाही द्यायचे? हा सगळा विषय येतो मित्रांनो या ठिकाणी. ते बघा आता आपले मित्र येतात, सोबतच दर्शनाला जातो मित्रांनो.
मी तर प्रसादाचा घेतलाय मित्रांनो आणि आता अभिजित आणि जीवन प्रसादाचं घ्यायचं सुरू आहे त्यांचं. अतिशय सुंदर, अतिशय मन प्रसन्न करणारं वातावरण, जे डोळ्यामध्ये सामावून घेण्यासाठी पण आपल्याला.
पूजा अभिषेक नहीं करना, करना है तो बोलो. 200 एक 10-12 के अंदर जाएंगे.
तर परत दर्शनाच्या रांगेमध्ये लागत आहेत मित्रांनो. मस्तपैकी तिलक सुद्धा केला आहे आपण आणि प्रसाद घेतलेला आहे. तिघजण आमच्यातले तिघजण समोर गेलेले आहेत दर्शनाला आणि आम्ही आता पाठीमागून निघालो आहोत. आणि ज्या महाराजांनी आपल्याला तिलक केलं नाही का, तर ते योगायोगानं आपल्या महाराष्ट्राचे निघाले आणि महाराष्ट्रामधले चंद्रपूरचे निघाले मित्रांनो. म्हणजे योगायोग प्रसंग आहे. छान वाटलं त्यांना बघून, त्यांना बोलून नाही का. आता भाविकांची गर्दी कमी आहे सध्या, त्यामुळे आपले खूप सुंदर असं दर्शन होणार आहे आता मध्ये.
ते तिकडे आहे सगळं.
भीमशिला.
इकडेच आहे ना?
हो, आदिशंकराचार्य यांची समाधी आहे मित्रांनो या ठिकाणी.
ये समाधि थी. समाधि वो आपदा में बह गई थी।
हाँ
समाधि जब ली थोड़ी सी समाधि, ऐसे लोग मानते थे यहाँ पे गुरु जी तपस्या मैं शरीर के, तो यहाँ समाधि बना रखी थी, वो आपदा में बह गई।
हाँ, कहाँ पे?
आपदा आई थी ना 2013 में, उसमें बह गई थी।
हाँ हाँ,
सब कुछ बह गया, धर्मशाला परमशाला सब थी, सब बह गई।
ऐसा पता नहीं चला है क्या कौन सी जगह थी?
हैं?
महाराज की समाधि की जगह नहीं पता चली अभी।
नहीं, वो तो मैं शरीर के चले गए थे।
हाँ, बात सही है। 13 में आपदा आ गई, आपदा के बाद में यही वो।
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं अनुसहितं नमामि.
ये लिखा है इसमें ना।
मस्तपैकी आपण मध्ये अभिषेक केल्यासारखं पण आपण केलं, म्हणजे पुजाऱ्यांना आपण घेऊन गेलो होतो आणि एकदम शंभू महादेव Kedarnath बाबांचा शिवलिंगाला हात लावून सुद्धा आपण त्या ठिकाणी पूजा केलेली आहे मित्रांनो. आणि आता आपला परतीचा प्रवास, परतीच्या प्रवासात बाबा Kedarnath ला आता सोडून जाण्यात सुद्धा बरंच काही म्हणजे आपल्याला दुःख होत आहे की एवढं सुंदर असं सगळं हे सोडून आपल्याला आता जाणं आहे मित्रांनो. आता मस्तपैकी आम्ही नाश्ता करणार आहोत. नाश्ता केल्यानंतर मग परतीचा प्रवास सुरू होणार आहे मित्रांनो. आता मस्तपैकी आमचा नाश्ता झालेला आहे. इथं तिवारी हॉटेल हे समोरचं नाही का, त्या हॉटेलला मस्त नाश्ता झालेला आहे.
गोड गोड करू आपण शेवट गोड.
आणि इथे आशिषनं गोड सोनपापडी घेऊन आलेले आहेत.
सोनपापडी शेवट गोड आपला. ये
आणि अभिजितनी मस्तपैकी इम्पोर्टेड समोसा खाल्लेला आहे आणि इम्पोर्टेड
खतरनाक सीन झाला इकडं.
बघा आमची इथली रूम नाही का, इथले एवढे मोठे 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 ब्लँकेट्स खूप खतरनाक आहेत इथे. रात्री तर पूर्ण हे झालं होतं, एकदम थंडगार. आणि इथल्या फरशीवरती तुम्ही पाय नाही ठेवू शकत कारण खूप गरम आहे.
आणि पाणी एकदम एकदम म्हणजे कडक गरम.
आणि पाणी तर खूप गरम आहे, एवढे आपल्याला जास्त आपण येतो कसं थंड प्रदेशातून येतो आणि इथं आल्यानंतर एकदम असं गरम गरम आपल्याला खूप अवघड होतं मित्रांनो. तर हे असं आमची रूम होती, फक्त 3000 रुपयामध्ये भेटली, 500 रुपये पर हेडनुसार. आमचं नशीब चांगलं होतं, मंदिराच्या जवळच 100 मीटर अंतरावर मिळाली. आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे, चला मग. मित्रांनो आता 7:30 वाजलेले आहेत सकाळचे आणि तुम्ही मागचा व्ह्यू बघू शकता.
डोली डोली.
परतीचा प्रवास सुरू झाला आमचा, पण आम्ही आता काहीतरी जुगाड करण्याच्या मार्गावर आहोत. इथून हेलिकॉप्टर राईड चालू होते, जर जमला आमचं तर हेलिकॉप्टरने आम्ही आता जाण्याच्या विचारात आहोत. फक्त सगळं जुळून आलं पाहिजे, बाबा केदारचा आशीर्वाद असला पाहिजे आपल्यावर, तर हे सगळं आता होऊ शकतं. त्यामुळे आम्ही इथं वेट करणार आहे थोड्या वेळासाठी. नाही झालं तर आम्हाला 26 किलोमीटर पायी जाणंच आहे.
म्हणजे आमचाच माणूस बोलत होता.
हेच गेलं आणि हेच लवकर आलं फास्ट. अरे वेगळं आहे,
वेगळा वेगळा.
मित्रांनो, एक 10 मिनिटं आधी इथं एवढं काळे कुठं ढग जमा झालेले होते आणि हेलिकॉप्टर राईडसुद्धा बंद झाल्या होत्या. आता अजून 2 झालेले आहेत, 5 राईड झालेले आहेत. अजूनही आमचं काही जुगाड काही लागलेलं नाही आहे. तिकीट्स नाहीत आमच्याकडे. आता तिकीट्स त्यांनी जर अलाउड केले घेऊन जायला तर आम्हाला जाता येईल, पण आता अजून काही झालेलं नाही सध्या. आम्ही फक्त वाट पाहतो. आणि इथं ऊन पडलंय, क्लिअर कट ऊन, स्काय तुम्ही ब्लू स्काय बघा वरती. असं चालू आहे सगळं आता. तर मित्रांनो, हेलिकॉप्टरनी जाण्याचे आपलं जवळपास प्लॅनिंग झालेलं आहे आणि आता काही मिनिटांनंतरच आपलं बुकिंग होईल असं वाटतंय आणि आपण हेलिकॉप्टरने वापस जाणार आहेत खाली. पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा हेलिकॉप्टरमध्ये बसणार आहेत आपण. तर चला मग तुम्हाला दाखवतो मी कसं जाणार आहेत आम्ही. मित्रांनो, आपण इथे थांबलेलो आहोत. तर पिट्ठूची जी सवारी घेऊन जे वरती येतात ना, तर त्यांच्यासोबत आम्ही इथे थोड्या गप्पा मारत आहोत. तर आप अपना नाम बताएंगे आप?
हाँ, मेरा नाम धर्मवीर बम है।
तो आप कितने कितने दिनों से इधर है अभी?
अभी 2 महीना हो गए।
2 महीने. और रहने वाले कहाँ से हो?
नेपाल से।
नेपाल से. और दिन में कितनी बार आप ये कर?
दिन दिन में एक बार मिल गया तो एक बार, नहीं तो 3-4 दिन भी बैठना पड़ता है।
हाँ, 3-4 दिन. और कितना भाड़ा लगता है ये एक सवारी के लिए?
भाड़ा वेट के हिसाब से लगता है, 50 किलो हो गया तो उसका 5,000 वन साइड का।
5,000 वन साइड का.
हाँ.
तो बहुत मेहनत वाला काम है आपका.
हाँ, बहुत बहुत कड़ा है.
कितना घंटा लगता है ऊपर से नीचे आने को?
नीचे से, ऊपर से नीचे जाने का 6 घंटा से ऊपर लगता है.
6 घंटा.
अगर 50 किलो वेट हो.
50 किलो. तर बघा हे मित्रांनो, नेपाळवरून आलेले आहेत या ठिकाणी आणि हे यांचे काही मित्र पण आहेत त्यांच्यासोबत. तर अशा प्रकारे या ठिकाणी भाविकांची ही सेवा करतायत. खूप छान वाटलं यांना पण भेटून आम्हाला. बघा मित्रांनो, आता 11:30 वाजलेत, अजून तर काही तिकीटचं काहीच कन्फर्म झालेलं नाही, पण होण्याची शक्यता आहे. इथे लाईन लागली, लाईनमध्ये पण थांबलोय. अभिजित तिकडे थांबलेला आहे आणि आशिष खाली बसलेला आहे. तर असं एकंदरीत आता सुरू आहे. बघू भेटते का तिकीट का नाही.
जय भोलेनाथ. आताच आमची हेलिकॉप्टर राईड झालेली आहे.
जय भोलेनाथ.
बढिया वाटलं म्हणा.
वन्स इन अ वाईल आहे ना, नाही बसायला भेटणार कधी.
बस बस बस. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमची पहिली आयुष्यातली हेलिकॉप्टर राईड कंप्लीट झाली आहे. फक्त आणि फक्त 5 मिनिटामध्ये आम्ही खाली सिरसी येथे पोहोचलेलो आहोत. आणि बहुत पहिल्यांदा सगळेजण बसलेले आहेत हेलिकॉप्टरमध्ये. आणि जेव्हा तो असं चालताना असा वाकडा झाला, असा वाकडा झाल्यानंतर जे भीती वाटायला लागली नाही का, खूप खतरनाक. तुला कसं वाटलं समोर बसून?
मला अविस्मरणीय क्षण होता माझा. मी फर्स्ट एवर चॉपरमध्ये बसलेला. याच्या आधी खूप वेळ बसलो आहे मी प्लेनमध्ये, पण चॉपरमध्ये बसण्याचा अनुभव पहिल्यांदा
हा,
मेन म्हणजे पाया थांबले मला दुखायचे,
आलेला आहे. आणि सर्व वरच्यांच्या कृपेने सर्व झालेलं आहे, त्याबद्दल त्यांना पण thank you.
बस बस. जय बाबा Kedarnath.
पाय थांबले दुखायचे, पाय थांबले आमचे दुखायचे.
आणि तुम्हाला काय वाटलं? दुकान. <laughs>
काय म्हटलं?